कोदे खुर्दमध्ये वन हद्दीतील बंधाऱ्यांच्या निकृष्ट कामांवर लाखोची उधळपट्टी. टेक्निकल अधिकाऱ्यांचा दर्जा उत्तम रिपोर्ट की भ्रष्टाचाराचं संरक्षण? गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुकनंतर कोदे खुर्द येथील वन हद्दीतील दोन सिमेंट बंधाऱ्यांच्या निकृष्ट कामांवर लाखोची उधळपट्टी केल्याचा प्रकार समोर आलाय. फक्त ढपला पाडण्यासाठीच ही कामे करण्यात आली आहेत का, असा संशय देखील नागरिकांना येऊ लागलाय. या कामांची चौकशी होण्यासाठी लोकप्रतिनिधींनी अधिवेशनात आवाज उठवून शासनाला जागे करण्याची गरज आहे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कोदे खुर्द जंगल कक्ष क्रमांक 791 येथील सिमेंट बंधाऱ्याचे दृश्य पाहिल्यास हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्पष्ट होते. कॉन्क्रिटीकरण पूर्ण झाल्यावर देखील सिमेंट व वाळूचा पातळ लिफाफा मारून निकृष्ट कामाला झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला दिसून येतोय. बांधकामातील खडी ठिकठिकाणी स्पष्ट दिसत आहे. हे पाहून दर्जा चांगला असा रिपोर्ट देणाऱ्या अधिकाऱ्यांवर प्रश्न देखील निर्माण झाला आहे. सरसकट डोळेझाक करून रंगवलेली कागदपत्र प्रत्यक्ष वास्तव लपवू शकत नाहीत, हे या प्रकरणातून दिसून येते. वन विभागाचे काही अधिकारी शासनाच्या निधीचा अपहार लपवण्याचा प्रयत्न करीत आहेत, असा आरोप देखील ग्रामस्थांमधून होत आहे. सामान्य माणसालाही हे बांधकाम निकृष्ट वाटते, मग टेक्निकल तपास करणाऱ्यांना हे का दिसले नाही, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. दुसऱ्या ओढ्यावरचा बंधारा वादग्रस्त, डिझाईनची केली माती. कोदे खुर्द येथील दुसऱ्या ओढ्यावर बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याचे काम तर अक्षरशः विनाकारण उधळपट्टी आणि डिझाईनचा अपमान वाटावा असे झाले आहे. संबंधित ठेकेदाराने डिझाईनचा फारसा विचार न करता वाकडे तिकडे कोणत्याही तांत्रिक नियोजनाशिवाय बांधकाम केल्याचे पाहायला मिळते. सिमेंट, वाळू, खडी याचे प्रमाण मनमानी वापरून ओबडधोबड असमतोल बांधकाम उभारण्यात आले आहे. येथे फलक लावण्यात आला नसल्याचे निदर्शनास आले. या संपूर्ण प्रकरणावर गगनबावड्याचे प्रभारी वनक्षेत्रपाल विशाल पाटील यांना विचारले असता त्रयस्थ यंत्रणेकडून दर्जा तपासण्यात आला आहे, असे सांगत त्यांनी स्वतःची जबाबदारी नाकारली. म्हणजे आता त्रयस्थ यंत्रणेकडून ढकलून अधिकाऱ्यांना जबाबदारीतून पळ काढता येणार का, हा गंभीर प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. या दोन्ही प्रकरणाची तातडीने चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई करण्यात यावी आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय थांबवावा, अशी मागणी गगनबावडा वासियातून होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी कोदे खुर्दहून राम करले.